चोपडी येथे चक्क प्रयोगशाळेचीच इमारत पाडली, चौघांवर गुन्हा दाखल, खोली पाडून 8 लाखांचं नुकसान. Sangola सुमारे 50 वर्षापासून महाराष्ट्र शासनाच्या जागेवर कार्यरत असलेल्या बाळासाहेब देसाई विद्यालय व ज्युनियर कॉलेज प्रयोगशाळेची इमारत सरपंच, उपसरपंच, सदस्यांच्या उपस्थितीत जेसीबीने पाडली व त्यातील सुमारे 7 ते 8 लाख रुपये किमतीचे साहित्य ट्रॅक्टर व टमटममध्ये भरून अज्ञातस्थळी नेऊन विल्हेवाट लावली. ही घटना 29 जुलै रोजी दुपारी 2च्या सुमारास चोपडी, तालुका Sangola येथे घडली आहे. याबाबत संस्थेचे सचिव सुनील बाबर यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी सरपंच, उपसरपंच, सदस्यांसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. चोपडी गावातील शासनाच्या जागेवर सन 1972 सालापासून बाळासाहेब देसाई विद्यालय व ज्युनियर कॉलेजची प्रयोगशाळा चालू होती. दरम्यान 29 जुलै रोजी दुपारी 1च्या सुमारास फिर्यादी व संस्थेचे सचिव सुनील बाबर शाळेमध्ये असताना शाळेचे मुख्याध्यापक केशव बाबर यांनी फोन करून थोड्या वेळापूर्वी ग्रामसेवक मिसाळ यांनी फोनवरून ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये तुमची प्रयोगशाळा ग्रामपंचायतच्या जागेत असून ती पाडणार आहोत, तथापि तुमच्याकडे काही कागदपत्रे असल्यास घेऊन या असं म्हणाले असता फिर्यादीने शिपाई अविनाश बाबर याला कागदपत्रे घेऊन प्रयोगशाळेकडे पाठवलं होतं. त्यानंतर फिर्यादी 2च्या सुमारास प्रयोगशाळेच्या ठिकाणी गेले होते. यावेळी उपस्थित लोकांनी जेसीबीच्या साहाय्यानं प्रयोगशाळेची खोली पाडून त्यातील साहित्याची नासधूस करून प्रयोगशाळेचे सुमारे 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. यावेळी उपसरपंच पोपट यादव यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की सदर प्रयोगशाळेचे संस्थेने 26 वर्षापूर्वी स्थलांतर करून प्रयोगशाळेतील सर्व साहित्य घेऊन गेले आहेत. सदर इमारतीची पडझड झाल्यामुळं ग्रामपंचायतीच्या मीटिंगमध्ये 29 जुलै रोजी ठराव घेऊन बंद खोली पाडण्याचा निर्णय घेतला. ग्रामपंचायतीकडून कोणतेही बेकायदेशीर काम केलं नाही असंही सांगितलं.